हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं 1,03,000 मतं पिपाणीला गेलेली आहेत आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी 32-35 हजाराने गेली आणि तिथं पिपाणीला मतं 37,000 गेलेली आहे. त्यामुळे सातारा ही सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात 45, 50, 65 हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे 1,03,000 दिंडोरी.